काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात, गुरुपौर्णिमेसाठी हजारो स्त्री पुरुषांची दाटी झाली होती. सर्वजणांनी श्रीमन महाराजांची पूजा केल्यावर सर्वात शेवटी श्री गुरूंनी स्वतः तयार केलेली तुळशीची माळ व त्याबरोबर सुवासिक फुलांचीही माळ श्रीमन महाराजांच्या गळ्यात प्रेमाने घातली. त्यांच्या चरणकमलांवर कोमल तुलसीदल अर्पण केले. साष्टांग नमस्कार केला. त्यानंतर श्री गुरूंनी आपले मस्तक श्रीमन महाराजांच्या पायावर ठेवून अश्रूंनी अक्षरशः त्यांचे पाय भिजवून टाकले. यापुढे सद्गुरुनाथांचे सुंदर सगुण रूप दिसेनासे होणार व ते निर्गुण रूप धारण करणार अशी भावना मनश्चक्षूंपुढे उभी राहताच त्यांचा सर्व देह कापू लागला. नेत्रातून अविरत अश्रुधारांचा प्रवाह सुरू झाला. कंठ सद्गदित झाला व त्यांनी केलेला अभंग भावनेने त्यांनी म्हणण्यास सुरुवात केली. सद्गुरू स्वरूप आहे परिपूर्ण, फुले आवाहन कैसे करू? सर्व धारा तुम्हा आसन म्हणणे, देवा लाजिरवाणे वाटे मज. समर्था आपण स्वच्छ आहे सदा, अर्घ्य आणि पाद्य अर्पू कैचे? न लगे आचमन शुद्ध स्वरूपासी, संशय मानसी कासयासी. स्नान निर्मलासी वस्तू व्यापकाशी, गंध निर्लेपाशी अर्पू कैसे? पुष्पे निर्वासासी धूप सुगंधासी, दीप स्वप्रकाशी कैसे शोभे? नित्यतृप्त यासी नैवेद्य अर्पण, केवढे मूर्खपण पहा माझे. शुचिर्भूत समर्था तांबुलाची वार्ता, कैसे सद्गुरुनाथा काढू आता? दक्षिणा आतिर्क्य मंत्रपुष्प नमन, निरवयव लागुनी कैसे शोभे? अंतर्बाह्य पूर्ण दीनदयाळ, उद्धासन सोहळा वाहू कैसे? दीन ब्रह्मानंद विनवितो पायी, सगुणाची देई पूजा मज.
असो. व्यक्त स्वरूपात असलेली सद्गुरुनाथांची सुंदर सगुण साकार मूर्ती यापुढे दिसणार नाही. तसेच सर्वांगसुंदर असे त्यांचे साकार स्वरूपच आपल्याला प्रिय आहे, अशा तळमळीने फार बहारीचे वर्णन वरील अभंगात केल्याचे जे दिसून येते त्यावरून श्रीगुरूंचे सद्गुरुनाथांवर किती अपरंपार प्रेम होते हेच स्पष्ट दिसत नाही का? श्री गुरुपौर्णिमेचा उत्सव संपल्यावर थोड्याच दिवसात श्रीमन्महाराजांनी श्रीगुरूंना कर्नाटकात जाण्यास अनुज्ञा दिली. श्रीगुरूंना पोचविण्यास स्वतः श्रीमन्महाराज चंद्रभागेपर्यंत आले होते. श्रीगुरूंनी श्रीमन्महाराजांच्या चरणांवर मस्तक ठेवून साष्टांग नमस्कार घातल्यावेळी श्रीमन्महाराजांनी आपल्या दोन्ही हातांनी गुरूंना प्रेमाने वर उठविले व दृढ आलिंगन देऊन "बाळ, राम तुझे कल्याण करील" असा आशीर्वाद देऊन श्रीगुरूंच्या पाठीवरून हात फिरविला. श्रीगुरूंनी डोळ्यांच्या पापण्या न हलविता एकटक लावून एकाग्र मनाने व एकाग्र दृष्टीने जणू काही एक क्षणभर श्रीमन्महाराजांचे मुखावलोकन करून त्यांना डोळ्यात साठविले व महत्प्रयासाने जाण्यासाठी पाय उचलला. श्रीमन्महाराजांनी श्रीगुरूंना एवढ्या थाटाने दिलेला हाच पहिला व शेवटचा निरोप. तसेच आलिंगनानंतर दिलेला प्रेमाचा व अर्थपूर्ण असा आशीर्वादही पहिलाच व शेवटचाच. श्रीगुरू जरी निघाले तरी गुरुमहाराजांकडे वारंवार वळून पाहात होते व दीर्घ उच्छ्वास टाकत होते. ते तसे का करत होते याचे मर्म मात्र त्यावेळी कोणाच्याच लक्षात आले नाही. इतरे जणांना श्रीमन्महाराजांच्या ठायी असलेल्या श्रीगुरूंच्या अकृत्रिम प्रेमाचा तो एक मासला एवढेच वाटले. सगुण सद्गुरुमूर्ती लवकरच कायमची डोळ्याआड होणार आहे ही कल्पना आली नाही. त्याची पुरेपूर कल्पना श्रीगुरूंना श्रीमन्महाराजांनी देऊन ठेविली असल्याने श्रीगुरूंची अवस्था तशी झाली होती. जितेंद्रिय अशा गुरूंचीदेखील तशी अवस्था झाली यावरून परमेश्वरी माया किती बिकट आहे याचा सुज्ञ लोकांनी विचार करावा. फरक एवढाच की ज्ञानी जन जरी मोहबद्ध झाले तरी ते त्यात गुरफटत नाहीत. विवेकाच्या बळावर लवकरच ते मार्गावर येतात व त्यातून ते पार होतात. आमच्यासारखे मूढमती त्यातच गोते खात खात पार रसातळास जातात. श्रीगुरू आपल्या शिष्यपरिवारासह पंढरपुराहून निघाले, पण वाटेतच सीतीमनी स्टेशनवर उतरले. बरोबरीच्या सर्वांना त्यांनी आपापल्या गावास जाण्यास सांगितले. त्या ठिकाणी काही दिवस ते एकांतात होते. श्रीगुरू पंढरपूरहून परत गेल्यानंतर श्रीमन्महाराजही फार दिवस पंढरपुरात राहिले नाहीत. श्रावण महिन्याच्या प्रारंभीच आपल्या परिवारासह श्रीमन्महाराजांनी गोंदवल्यास प्रयाण केले व तेथेच ते वास करू लागले. मग मात्र अखेरपर्यंत ते तेथून हलले नाहीत.
असो. साधक हो, प्लेगच्या उपद्रवामुळे बेलधडीचे सर्व ग्रामस्थ गावाबाहेर शेतात झोपड्या घालून राहिले होते. तरी पण त्यांचे मत आजमावण्यासाठी परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांनी येथे सप्ताह केला तर त्रास होईल नाही असे भाविक भक्तांना विचारले. त्यावर भाविक भक्तांनी काय उत्तर दिले हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.